सॉरी, पण आज जरा दाढी करायचं राहून गेलं, मी एवढा क्लीन नाही आहे, पण असेल तर काय याद्या, लग्नातसुद्धा आपण याद्या करतोच ना, ही यादी त्या यादी. ज्यावेळेस मोठं लग्न असतं त्यावेळेस ते अजून याद्यांना बरंच काही असतं ना, की याच्यात हे पाहिजे ते पाहिजे, हे नको ते नको. त्यामुळं मोठ्या लग्नाच्या याला मोठी यादी आणि त्यात वेळ जातोच, एवढंच बोल.
महाराज साहेब,
तू गप ना आता. बरं बरं बोल.
आजच्या मेळाव्याला सर्व पक्षाच्या घटकातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहतील का? या तिन्ही मेळाव्याला.
हे बघा, त्या शंका तुम्ही जर घेत असाल म्हणजे याचा अर्थ मी मेळाव्याला जाऊ नये का? हा, येणार, असं काय करताय? शंका घ्यायचं काय कारण नाही.
Thank you Maharaj Saheb.